नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत की आजचा विषय कोणता असणार आहे. तर हे बघा, हा मापासाठी मी ब्लाऊज ठेवलेला आहे, पण हा शिवून व्यवस्थित झालेला आहे, ह्याचा काहीही प्रॉब्लेम नाही, फक्त तुम्हाला सांगण्यासाठी हा ब्लाऊज मी घेतलेला आहे. तर आजचा विषय हा आहे की ज्यावेळेस आपण ब्लाऊज पूर्ण शिवतो, फिटिंगला तो छान बसतो, पण काही काही वेळेस काय होतं, पाठीमागच्या साईडला म्हणजे पूर्ण वरती चढतो किंवा अशा रिंकल्स येतात आणि पूर्ण ब्लाऊज असा 1-2 इंच वरती चढतो. तर तो का चढतो, असे बरेच जणांचे हा प्रॉब्लेम असतो. आणि बरेच वेळा काय होतं, जे कस्टमर नवीन माझ्याकडे शिवायला येतात ते सांगतात की आम्ही ब्लाऊज तर शिवून घेतलेत बरेच, आणि ते काय होतात घातल्यानंतर बऱ्याच वेळा ते फिटिंगला छान बसतात, पण ज्यावेळेस आपण कामाला सुरुवात करतो किंवा हात वगैरे वरती केला तर पाठीमागच्या साईडून ब्लाऊज वरती चढत जातो. तर मैत्रिणींनो, ह्याच्यावरतीच मी आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर काय होतं बऱ्याच वेळा की माप जर हेवी असेल, म्हणजे फार मोठं माप असेल, म्हणजे 40, 42, 44 छातीचं, तर त्या ब्लाऊजला त्या मापाला हा प्रॉब्लेम खूप येतो. तर काय होतं की आपण ज्या वेळेस हे जे माप घेतो उंचीचं, ते जर तुम्ही व्यवस्थित घेतलं नाही, म्हणजे पूर्ण उंचीचं माप व्यवस्थित घ्या आणि त्यामध्ये जर समजा हेवी माप असेल म्हणजे 40, 42, 44, तर त्यामध्ये जास्त उंची ठेवा. म्हणजे आपण इतर वेळेस पूर्ण उंचीमध्ये आपण 1 इंच मिक्स करतो, तर अशा वेळेस तुम्ही 1.5 इंच मिक्स करा, म्हणजे जेणेकरून हा शिवून झाल्यानंतर ब्लाऊज घालून झाल्यानंतर वरती चढणार नाहीये. म्हणजे उंचीकडे अगोदर पूर्ण लक्ष देणं गरजेचं आहे. आणि काय असतं, जर मोठं माप असेल तर त्यांची पाठ पण रुंद असती आणि कमरेचा भाग पण जास्त असतो, मग त्यामुळं काय होतं, ब्लाऊज हळूहळू करून वरती चढतो, कारण ते पूर्ण पाठ त्यात कव्हर होत नाही आणि मग इथून असं सरकायला लागतो ब्लाऊज वरती. तर त्यासाठी व्यवस्थित उंची घेणं गरजेचं आहे आणि जेवढी आपण 1 इंच उंची प्लस करतो त्याच्यापेक्षा तुम्ही 1.5 इंच उंची ऍड करा, म्हणजे पूर्ण टोटल उंचीमध्ये 1.5 इंच मिक्स करा, म्हणजे जेणेकरून हा प्रॉब्लेम येणार नाही. आणि दुसरी गोष्ट तुम्ही करा, ही जी आपण पट्टी लावतो ना नेहमी, आपण खालची जी पट्टी लावतो, आता ही बघू शकता 1 इंचाची आहे, तर ह्यांच्या ब्लाऊजचा काही प्रॉब्लेम नाही, हा व्यवस्थित बसतो. पण ज्या वेळेस ज्यांचा ब्लाऊज उचलला जातो वरती किंवा सरकत जातो, तर त्यांनी काय करायचं, ही जी पट्टीची रुंदी आहे ना ती तुम्ही 1.5 इंच ठेवा, म्हणजे हे जो सपोर्टला जो आपण पट्टी लावतो ना त्याची रुंदी तुम्ही 1.5 इंच ठेवा, म्हणजे जेणेकरून ह्याला फुल सपोर्ट मिळेल आणि हा भाग वरती चढणार नाही आणि खूप छान असा प्लेन बसेल. आणि दुसरी गोष्ट लक्षात ठेवा, हे जे आपण इथून मध्यापासून इथे हे बघू शकता तुम्ही, म्हणजे इथून इथे जे आपण 4.5 इंच, इथून 4.5 इंच माप घेतो, हे घ्यायचंच व्यवस्थित. आणि ह्याची जी उंची आहे ना ती पण तुम्ही 5.5 इंच ठेवा, म्हणजे उंचीनुसार ब्लाऊजची हे टक्सची उंची ठरते, तरी पण तुम्ही साधारणतः 5.5 तिथं 6 इंच इथपर्यंतच उंची येते, त्याच्यावरती टक्सची उंची येत नाही, तर ही उंची 5.5 इंच ठेवा. आणि दुसरं म्हणजे हे जे टक्सची रुंदी आहे ना ती पूर्ण टक्सची रुंदी 1 इंच घ्या, म्हणजे व्यवस्थित हा 1 इंच इथे तुम्ही टक्स घेतला तरी सुद्धा हा इथला भाग असा पूर्ण व्यवस्थित प्लेन बसेल. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कटाक्षानं पाळणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही ब्लाऊजमध्ये काय काय करणं गरजेचं आहे बघा, उंची व्यवस्थित ठेवणं गरजेचं आहे. उंची जर कमी झाली तर पूर्ण जर पाठ रुंदीला असेल, कमरेचं माप जास्त असेल तर तो ब्लाऊज नक्कीच वरवरती करत चढत जातो आणि मग तो असं अनकम्फर्टेबल होतं. ज्यावेळेस तुमच्याकडं कस्टमर ब्लाऊज टाकायला येतात त्यावेळेस ते म्हणतात की आहे अशी उंची ठेवा, पण तुम्ही तसं करू नका. तर त्यांना ब्लाऊज घालून दाखवायला सांगा आणि असा जर प्रॉब्लेम येत असेल तर त्यांनी जरी म्हणले उंची वाढवू नका तरी सुद्धा तुम्ही त्यांना समजावून सांगा की उंची वाढवणं गरजेचं आहे, उंची जर नाही वाढवली तर हा प्रॉब्लेम तुम्हाला येऊ शकतो. तर ह्या गोष्टी तुम्ही नक्की व्यवस्थित लक्षात ठेवून करा. तर मैत्रिणींनो, हे मुख्य पॉइंट आहेत आणि मुख्य हे बारकावे आहेत, ह्याच्याकडे तुम्हाला बारकाईनं लक्ष देणं गरजेचं आहे. तर हे सगळे मेन पॉइंट होते, म्हणजे उंची व्यवस्थित ठेवणे, टक्सकडे लक्ष देणे आणि ही जी आतली पट्टी जी आहे ना त्याची रुंदी व्यवस्थित ठेवणे. कारण हे टक्स जे असतात ना ते त्याचसाठी असतात, म्हणजे जेणेकरून ब्लाऊजमध्ये गॅप पडू नये आणि ब्लाऊज वरती सरकू नये, ह्यासाठी आपण हे टक्स घेत असतो. म्हणून ह्या टक्सची उंची आणि ह्या टक्सची रुंदी आणि ब्लाऊजची पूर्ण उंची ह्या तिन्ही चारी गोष्टींकडे आपल्याला खूप व्यवस्थित आणि काळजीपूर्वक लक्ष देणं गरजेचं आहे. तर तुम्ही जर ह्या गोष्टी व्यवस्थित केल्या, लक्षपूर्वक ह्या गोष्टींकडे लक्ष दिलं तर असे प्रॉब्लेम तुम्हीही ब्लाऊज शिवताना येणार नाही. तर मैत्रिणींनो, मी ज्या गोष्टी सांगते ना तर ह्या गोष्टी मी अंदाजे नाही सांगत, तर जवळजवळ मी 15 वर्ष झाले हे शिलाईचं काम करत आहे. तर त्यात मी सगळे म्हणजे आत्तापर्यंतच्या प्रवासामध्ये मला जो जो अनुभव आला, म्हणजे एकच टाईपचा ब्लाऊज नसतो, कारण मापं वेगवेगळी असतात. कुणाचं शोल्डर जास्त असतं तर कुणाची चेस्ट जास्त असते, तर कुणाची कंबर कमी असती, तर कुणाचं शोल्डर कमी असतं. असे बरेच प्रॉब्लेम असतात. म्हणजे वेगवेगळी मापं आपल्याकडे येतात आणि त्यानुसार आपल्याला थोड्याफार प्रमाणात बदल करावे लागतात. म्हणून आत्तापर्यंतच्या प्रवासामधला जो काही मला अनुभव आलेला आहे किंवा जो काही मी चेंजेस केलेला आहे, जे काही ह्या ब्लाऊजमध्ये मी अनुभवानुसार बदल केलेला आहे आणि त्यानुसार शिवत गेले, हे सगळे अनुभव प्रामाणिकपणे तुमच्याबरोबर मी शेअर करत असते. तर मैत्रिणी, तुम्हीही माझ्या व्हिडिओला खूप छान प्रकारे रिस्पॉन्स, प्रतिसाद देता, त्यामुळे मलाही फार उत्साह येतो की आपणही अशा टॉपिकवर नवनवीन विषयांवरती ब्लाऊजच्या रिलेटेड, घागरा असू दे, वन पीस असू दे, त्यातले काही जरी आपल्याला बारकावे महत्त्वाच्या गोष्टी असेल तर तुमच्याबरोबर शेअर कराव्या असं मला फार वाटतं. त्यामुळं मी सगळे नवनवीन व्हिडिओ तुमच्याबरोबर तुमच्यासमोर आणण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करत असते. तर बऱ्याच ताईंना असं होतं की ब्लाऊज म्हणजे शिलाईचं जे काम आहे ते थोडंसं किचकट वाटतं, पण खरं सांगू, ह्यात जर तुम्ही पडलात ना तर अजिबात हे किचकट काम नाही.
जसजसं तुम्ही प्रॅक्टिस करत जाल, जसजसं तुम्ही वेगवेगळे मापं तुमच्या हाताखालून जातील आणि तुम्ही त्याच्यावर एक्सपेरिमेंट करत जाल, तसतसं तुम्ही परफेक्ट होत जाल आणि उत्तम आणि परफेक्ट टेलर तुम्ही नक्कीच बनणार. कारण सुरुवात ही आपल्याला नेहमीच अवघड वाटते, पण तुम्ही जर प्रयत्न केलात आणि त्याच्यावर मनापासून लक्ष घातलं तर तुम्हाला ह्या गोष्टी सगळ्या जमतील आणि तुम्ही परफेक्ट ब्लाऊज, ड्रेस असू दे, घागरा असू दे, तुम्ही परफेक्ट शिवू शकाल. तर मैत्रिणींनी ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करायच्या होत्या आणि छोटं मोठं मोटिवेशन पण तुम्हाला द्यायचं होतं, मोटिवेट पण करायचं होतं, त्यासाठी मी दोन शब्द तुमच्याशी बोलले. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.